मागील आठवड्यात गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, देवरी आणि मोरगाव अर्जुनी या तिन्ही तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली होती. सतत आठवड्याभर बरसलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यानंतर पावसाने उसंत घेतली होती. मात्र आता पुन्हा पावसाचा जोर वाढला असून मागील तीन दिवसापासून गोंदिया जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. परिणामी सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी तालुक्यातील अनेक शेतीही पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. खोबा ते चिंगी या दोन गावांना जोडणाऱ्या नाल्यांना देखील पूर असून लगतीची शेती देखील पाण्याखाली आली आहे. सरकारने नुकसान भरपाई घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
सडक अर्जुनी तालुक्यात मागील चौदा पंधरा दिवसापासून पाऊस येत आहे. त्याच्यामुळे आमची हे हजारो हेक्टर जमीन आहे तालुक्यातली, ही पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यामुळे दुबार पेरणीसुद्धा करू शकत नाही अशी परिस्थिती आता या क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. आमची सरकारकडे एकच मागणी आहे की गोंदिया जिल्ह्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ करून आम्हाला पन्नास हजार हेक्टरी मदत देण्यात यावी. कारण का आमच्या धानासोबतच तूर, झुडिंग, तीळ असे जे आम्ही धुऱ्यावरती पीक घेतो ते पण पूर्ण नष्ट झालेले आहेत. तर आमची अशी एकच मागणी आहे की आम्हाला हेक एकरी पन्नास हजार मदत देण्यात यावी. ती इथली तीन एकर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे.